असेल मला वाटतं. सावळाराम बाबांचे जोडीदार अजून आहेत ना, अनेक गायनाचार्य आहेत. मला वाटते आंबे गावामध्ये सुद्धा आहेत, मला वाटतं सोनारपाड्यामध्ये सुद्धा आहेत. ते बाबा मला नेतात घरी, लक्षात ठेवा. म्हणून सावळाराम बाबांनी जो कार्य केला तसा जर आपण तसा करता येणार नाही आपल्याला, पण त्यांनी वाट दाखवली ना, त्या पावलावर फक्त चाल.
मार्ग दावून गेले
मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते तेनेची पंथे चालू जाताना पडे गुंथा कोठे काही. म्हणजे वामन बाबांनी मार्ग दाखवला आणि मग सावळाराम बाबांनी तिथून मंत्र घेतला आणि त्यांनी जो पाऊल टाकला तो आपल्या सर्व या परिसराच्या करिता टाकलेला आहे. हा, म्हणून आपल्या कीर्तनाकरिता कुठेही कीर्तन असू दे या परिसरामध्ये एवढे टाळकरी कुठे बघायला मिळत नाही. काय इथे मिळतात एवढे वारकरी? तर ही परंपरा माझ्या सावळाराम बाबांनी दाखवली म्हणून हे सर्व बघायला मिळत असतं. लक्षात ठेवा. काही परिसरामध्ये काल्या पॅन्टवर मग आम्ही त्यांना उभे करतो, टाल घ्या रे, उभे राहा. लक्षात ठेवा, हे आशीर्वाद माझ्या सावळाराम बाबांचा आहे.